जिल्हाधिकाऱ्यांकडून सामान्य रुग्णालयाची पाहणी. जिल्हा सामान्य रुग्णालयातील बांधकाम अंतर्गत डागडुजी व इतर कामाच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी आज दिनांक पाच जुलै रोजी जिल्हा सामान्य रुग्णालयाला भेट देऊन पाहणी केली. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर मिलिंद कांबळे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर महादेव चिंचोळे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर सोनारकर, तहसीलदार विजय पवार, कार्यकारी अभियंता मुकेश टांगले आदी उपस्थित होते. इमारतीमध्ये काही ठिकाणी पाणी गळती होत असून सर्व सार्वजनिक बांधकाम विभागाने गळतीची कारणे शोधून त्वरित दुरुस्त करावे. अतिदक्षता विभाग अतिशय सुसज्ज करून लवकरात लवकर वातानुकूलित यंत्रणा कार्यान्वित करावी. अंतर्गत दुरुस्ती व डागडुजीची काही कामे अजूनही शिल्लक आहेत, ती त्वरित पूर्ण करण्यासाठी संबंधित कंत्राटदारांना बांधकाम विभागाने सक्त निर्देश द्यावे. इतर कामांसाठी अतिरिक्त निधीची आवश्यकता असल्यास त्याबाबतचे अंदाजपत्रक त्वरित सादर करावे. रुग्णालय प्रशासनाने संपूर्ण परिसराची स्वच्छता ठेवावी. सिटी स्कॅनमधील मशीन बंद राहता कामा नये. दुरुस्तीबाबत संबंधित एजन्सीला निर्देश द्यावे, अशा सूचना जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी संबंधितांना दिल्या.